आपला लाईटनिंग जॅक लावतो, लाईटनिंगची कॉर्ड लावतो, अजून काय म्हणतो याला. जय श्रीराम, जय श्री महाकाल मित्रांनो. तर स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, आजच्या एका नवीन एपिसोडमध्ये. तर मंडळी आत्ता वाजले संध्याकाळचे सहा, म्हणजे सहा वाजायला अजून टाईम आहे थोडा, तीन मिनटं बाकी, तीन तीन मिनटं बाकी आहे. तर आता आपल्याला लावायचं आहे, हां म्हणजे तीन मिनटं बाकी आहे, तीन.
सहा वाजून गेले सहा. ऐका दादा.
तर मित्रांनो अरे विसर, तर मित्रांनो आता आपल्याला लावायचा आपला चार्जिंगवाला बल्ब. अरे याच्यात माग, याच्यात पुढे येते तीन मिनटं आहे, ते मागे आहे. तर मित्रांनो आता लावायचा आपल्याला आपला चार्जिंगवाला बल्ब. तर थोडा इश्यू झालेला आहे आपल्याकडे, कारण की डी पी फिटिंगचा म्हणजे डी पी फिटिंगचा काम चालू आहे आपल्या घराकडं, त्याच्यामुळे. आणि आमच्या घराकडं असंच आमचा हा हा जो हा जो एरिया हा मालेगावमध्ये येत नाही, त्याच्यामुळे आमच्याकडे लोडशेडिंगचा पण थोडाफार प्रॉब्लेम राहतो. बट काल दिवसभर लाईट नव्हती, रात्री नऊ वाजता लाईट आली. त्याच्यानंतर आज पण दिवसभर व्होल्टेज एकदम डाऊन होतं, जेणेकरून आता मी तुम्हाला दाखवतो जे आपले वरचे लाईट आहेत बघू शकता, पी यू पीमधले जे लाईट आहेत ते एकदम असे ब्लिंक करू राहिले. ब्लिंक म्हणजे एवढं व्होल्टेज डाऊन झालेलं आहे आपल्याकडं, म्हणजे दोनशे चाळीस व्होल्टेज असतं तर ते एकदम म्हणजे दीडशेपर्यंतच असेल किंवा दीडशेच्या वरती असेल, काहीच नाही, जलपरीसुद्धा चालू होत नाही. फक्त जे आपले एल ई डी आहे म्हणून चालू होऊ राहिले, आणि आपलं वॉच आहे ते पण चालू राहिलं, आणि चार्जिंग वगैरे आणि वायफायचे डिव्हाइस असे चालू होते. आणि जो चार्जिंगचा बल्ब आहे तो पण चालून जातो. बट आता आपण लावूया चार्जिंगला, कारण की या बल्बांच्या भरोसा आता आपण काही राहू शकत नाही. आणि लोडशेडिंगमुळे रात्री केव्हा पण लाईट जाऊ शकते, कारण की D P fit D P fit करण्याचं काम चालू आहे त्याच्यामुळे. तर आता मी लावतो हा बल्ब चार्जिंगला, तर पाहत राहा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत. आणि आजचा हा व्हिडिओ हा पूर्ण आपण लाईफस्टाईल व्हिडिओ कव्हर करणार आहे. तर चलो आता मी पहिले बल्ब फिट करतो, म्हणून तुमच्याशी बोलतो. मित्रांनो हा आपला बल्ब आहे चार्जिंगवाला, बघू शकता. हा झाला आहे चालू, हातातच चालू केलेला आहे आपण, हे बघू शकता. तर आता मी लावतो, पहिले वॉच बंद करतो, जास्त रिस्क नाही घ्यायची आपण ना. तर मित्रांनो बघू शकता किती प्रकाश पडू राहिला, एल ई डी बल्ब आहे त्याच्यामुळे चालून गेला. दोन मिनटं मी फक्त दोन मिनटं चालू. तर मित्रांनो बघू शकता किती उजेड पडू राहिला याचावाला या बल्बचा. बट आपली वॉच दिसून नाही राहिली एवढी, जेमतेम दिसते. आणि महादेव बाबाचा फोटो एक नंबर दिसून राहिला.
तर मित्रांनो, सीन असा आहे की आज आपण गावात नाही जाते, कारण की गावात आज काहीच काम नव्हतं आणि आणि म्हणजे दर्शनकडे पण जायचं नव्हतं आपल्याला. दर्शन पण आता गावाला जाणार आहे काही दिवसांमध्ये. आणि सुमित आहे तो तर जॉबवर गेलेला आहे. आपण दोन दिवसापासून रेस्टवर आहे, त्याच्यावर आपण आपण पण जॉबवर गेलेलो, उद्या जाणं पडणार आहे आपल्याला पुढं. आणि परवा आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर, तर थर्टी फर्स्ट डिसेंबरचा पण यावर्षी काही प्लॅन नाही आहे, कारण की आपण सत्य सनातनी हिंदू धर्माचे आणि आपला हिंदू धर्म म्हणजे हिंदू नववर्ष आपला गुढीपाड गुढीपाडवायला जातो. आपण तर काही साजरे करणार नाही, बट लोक साजरे करता दारू वगैरे पिऊन सण, आपण तर तसे साजरे करत नाही. आपण घरच्या घरातच थोडंफार सेलिब्रेट करू. आणि न्यू इयर म्हणजे new year English new year म्हणजे इंग्लिश न्यू इयर चालू होणार आहे. तर बट असं काहीसं सीन राहणार आहे. आता थोड्या वेळ चहा पण येईल, चहा पितो मी, मग चहा पिल्यानंतर तुमच्याशी बोलतो. आणि आपलं रिंग लाईट पण काढायची आहे. इंस्टाग्रामवर आपले आता रील्स पण येणार आहे, आणि जेणेकरून म्हणजे आता मी पूर्ण सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहणार आहे. फेसबुकच्या फेसबुक अकाउंट पण ओपन करायचं आपल्याला नवीन, आणि म्हणजे आपलं जुनं अकाउंट चालू करायचं आणि त्याच्यावरच आपले व्लॉग्स पण मी टाकत जाणार. फेसबुकवर, इंस्टावर पण छोटे छोटे क्लिपमध्ये मिनी व्लॉग टाकणार आहे. असं काही सीन राहणार आहे. तर चलो आता मी पहिले चहा पितो, चहा बनवतो, मग मी तुमच्याशी बोलतो.
A few moments later.
तर मित्रांनो, झालं चहा बी पिऊन सर आणि आपली जुनी फ्रेम आलेली आहे आपल्याकडं. तर बघू शकता ही फ्रेम चांगली दिसते का ती नवीन फ्रेम चांगली दिसते, आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आणि एक वस्तू म्हणजे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार होतो, त्याचा अनबॉक्सिंग व्हिडिओ मी टाकणार होतो चॅनलवर, बट म्हणजे ती वस्तू येऊन सर आपल्याकडे आपल्याकडे एक महिना झालेला आहे. ती म्हणजे आपला नवीन माईक, वायरलेस माईक, तो खास आपण व्लॉगिंग करता घेतलेला आहे. तर याचा उपयोग मी जास्त केलेला नाही, या दोनच व्हिडिओमध्ये केलेला आहे. तसं तुम्ही बघितलं असेल आपला चंपाषष्ठीचा ज्ञानेश्वर महादेव मंदिरातला व्हिडिओ होता ना, त्याच्यात मी हा माईक यूज केलेला होता. त्याच्यानंतर आपला जो मालेगावची आनंद मेळा म्हणजे जत्रा भरली ती छोटी बार कॉल स्टॉपर, त्याच्यामध्ये पण हा यूज केला. तर त्याच्यामध्ये म्हणजे ज्या ठिकाणी मी क्राऊडमध्ये गेलो त्या ठिकाणी मी यूज केला. आणि आता मला मी मी फक्त दोनच वेळा गेलेलो आहे क्राऊडमध्ये, जसा मी हा माईक घेतला तसा. तर मी जास्त यूज नाही करत या माईकचा, जर जेव्हा पण क्राऊड राहतं तेव्हाच मी हा माईकचा यूज करतो. तर चला आता अनबॉक्सिंग करून दाखवतो मी तुम्हाला आणि हा माईक कसा कसा रेफर म्हणजे कसा राहील आणि याचा कसा आवाज येतो ते पण मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. तर चलो आता मी याला अनबॉक्स करतो आणि मी पहिले एक मोबाईल सेटअप करतो अनबॉक्सिंग मोडसाठी. तर चलो. तर मित्रांनो, असा काहीसा बॉक्स आहे माईकचा, तर याच्या मागे असे स्पेकिस
हम लोग
तर मित्रांनो, असा कसा बॉक्स आहे ग्रेनेरो माईकचा. तर याच्या मागे असं स्पेसिफिकेशन दिलेले आहेत, तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून वाचू शकता. आणि हा माईक तुम्हाला अमेझॉनवर पण भेटेल आणि फ्लिपकार्टवर पण भेटेल. तर चलो आता अनबॉक्स करतो मी याला.
की लेका काय करतो, तर याला ठेवूया साईडला. तर तुम्हाला एक गोष्ट दाखवायची, ती म्हणजे याच्यात हे अँड्रॉइड व्हर्जन पण आहे, त्याच्यात टाईप सी पण येतं आणि हे जेनेरिक व्हर्जन म्हणजे आपलं टाईप सी पण राहतं त्याच्यात आणि आपलं लाईटनिंग जॅक पण येतो, जे आयफोनसाठी कामात येतं. तर आपण आयफोनवाला मागवलेला आहे कारण की आपल्याकडं आयफोन आहे. तर चलो, आता असं काहीसं डब्बी येते याच्यामध्ये एअरपॉडसारखी, सेम टू सेम. आणि इथं खाली चार्जिंगचा पॉईंट दिलेला आहे टाईप सीचा. त्याच्यानंतर इथं आपल्याला भेटतं वॉरंटी कार्ड या माईकचं. त्याची किती वर्षाची किंवा किती महिन्याची वॉरंटी तर आपण काही वाचलेलं नाही, तर तुम्ही वाचून घ्या, जेणेकरून तुम्हाला कळून जाईल किती दिवसाची वॉरंटी याची. आणि इथं आहेत आपली केबल्स वगैरे, म्हणजे टाईप सीचा जॅक आहे आणि अजून काय काय आहे, हां चार्जिंग केबल आहे याच्यात. तर असं टाईप सीचा जॅक येतो, तर आपला आयफोनवर लावायचा राहतो. आणि म्हणजेच ही बाजूची लाईटनिंग जॅक आहे आपला आयफोनचा आणि इकडनं टाईप सी ओ टी जे कसं राहतं तसं. तर आता मी लावतो. आता तुम्हाला पहिलं माईक दाखवतो मी. तर या डबीमध्ये आहे माईक. तर हा आपला रिसिवर आहे, तर आपला फोनमध्ये लाव लाव म्हणजे फोनमध्ये लावण्यात येतो. आणि त्याच्यानंतर असा काहीसा ट्रान्समीटर आहे, निकल जावा. तर असा काहीसा ट्रान्समीटर, असा काहीसा ट्रान्समीटर आहे. तर एकदम प्रोफेशनल आहे आणि एकदम जबरदस्त यूज करायसारखं आहे. तर हा आपला रिसिवर आहे आणि हा आहे आपला ट्रान्समीटर. तर मोबाईल कुठे आहे आपला? तर पहिले मी तुम्हाला टाईप सीला लावून दाखवतो कसा असतो या. तर याचा आता बॅक साईडचा कवर काढून त्याला आपल्या रिअलमीचा. तर असा कसा आपला हा डिव्हाइस आहे. तर हा आपला जे रिसिवर आहे तर इथं लावायचं असं, आणि आपला जो माईक आहे हा ऑन करून घ्यायचा. म्हणजे इथं बटन आहे माईकचं, चालू हो जा बाई. हां, तर हा चालू झालेला आहे. आणि जेव्हा आपण हा लाईट जो आहे लाल, आता लाल ग्रीन कलरचा ब्लिंक होऊ राहिला, हा जेव्हा आपण हिरवा होईल तर तेव्हा समजून जायचा आपला रिसिवरला कनेक्ट झालेला आहे आपला ट्रान्समीटर. आता हा कनेक्ट होईल थोड्याच वेळात. वय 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 की तर झालेला आहे मित्रांनो. तर अशाच प्रकारे मी तुम्हाला आता आयफोनला कनेक्ट करून दाखवतो, मग तुमच्याशी बोलतो आणि तुम्हाला क्वालिटी दाखवतो या माईकची. तर चलो मित्रांनो, आपलं हे जे रिसिवर आहे आता याला मी यू एस बी जॅक लावतो, आपला लाईटनिंग जॅक लावतो, लाईटनिंगची कॉर्ड लावतो, अजून काय म्हणतो याला असं, आणि याच्यात लावतो आता मी आयफोनमध्ये. मित्रांनो आयफोनमध्ये लावलं गेलेलं आहे, आता मी तुम्हाला त्या घरात जाऊन दाखवतो.
तर मित्रांनो अशा प्रकारे लावलेला आहे आपण आणि हे बघू शकता ग्रीन कलरचा लाईट ब्लिंक उडायला, म्हणजेच कनेक्ट झालेला आहे आपला माईक आपल्या मोबाईलला. तर आता तुम्हाला या माईकची क्वालिटी कळून गेली असेल व्हिडिओमध्ये. तर थोडा विंड नॉईसचा प्रॉब्लेम आहे या माईकला, पण एवढं फार आता चालतंच आपल्या माईक म्हणजे व्लॉगमध्ये. तर हा मेन म्हणजे आपल्याला क्राऊडमध्ये कामात येणार आहे आणि याचा आवाज थोडासा फाटलेला टाईप येतो. अजून मला याची सेटिंग जमली नाही, याला सेटिंग करणे पडते. तीन ॲडजस्टेबल हे राहतात त्याच्यामध्ये, म्हणजे तीन मोड राहतात. सर्वप्रथम तर जे मोड आहे, हां नॉर्मल मोड आहे, त्याच्यानंतर ला म्हणजे थोडासा विंड नॉईस कमी होतो त्याच्यात दुसऱ्या मोडमध्ये, आणि तिसऱ्या मोडमध्ये पूर्णपणे विंड नॉईस कमी होऊन जातो. तर मी आता याला सेटअप करतो, मग मी तुमच्याशी बोलतो आणि बॅक साईडच्या घरात पण जाऊन बोलतो मी तुमच्याशी. तर असं काहीच लावलेलं आहे, तर काहीच बोलो. तर आता मी जातो मागच्या साईडच्या रूममध्ये आणि कसा आवाज होतो हे पण मला सांगा. तर चलो आता इकडं पण जातो. आणि याची रे याची रेंज खूप आहे, दहा मीटर पण त्याची रेंज आहे, दहा किंवा वीस मीटर पण त्याची रेंज आहे. तर आता मी बॅक साईडच्या रूममध्ये जातो. तर बघू शकता गाईज, आता मी आपल्या खालच्या बेडरूममध्ये आलेलो आहे आणि आवाज तुम्हाला येत असेल. तो hello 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 mic testing mic testing. तर आलेलो आहे आपण या रूममध्ये. तर कसा आहे आवाज हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये करून म्हणजे कळवा. आणि याचा विंड नॉईसचा पण मी व्हिडिओ बनवणार आहे, विंड नॉईस कॅन्सलेशनचा कसा आवाज येतो, म्हणजेच <clears throat> बाहेर हवेचा आवाज कसा येतो. आपण अजून तर हायटेड एरियामध्ये गेलेलो नाही, जेव्हा पण जाईल तेव्हा याचा यूज करेल मी. आणि जे तीन मोड्स आहे त्याच्यातला थर्ड मोड एकदम जबरदस्त आहे, तो पण मी यूज करेल. तर असो, तर आता मी पूर्ण आता हे साम ठेवून देतो, कारण की आपल्याला आता काही गरज नाही माईकची. तर मग तुमच्याशी बोलतो, मग हा सेटअप मी पहिले आवरून घेतो, मग मी तुमच्याशी बोलतो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण केला तर माईक अनबॉक्सिंग, आणि हाच माईक आपण वापरतोय आणि डेली वापरणार आहे याच्या पुढं. आणि आजचा हा व्लॉग आपण एकदम छोटा बनवलेला होता आणि इथून पुढचे जे व्लॉग राहतील ते एकदम चांगले राहतील आणि चांगलं कंटेंट द्यायचा प्रयत्न करणार आहे मी. तर उद्यापासून जाईल मी जॉबवर, जॉबवर गेल्यानंतर मग गावातलं सर्व शूट करेल मी उद्यापासून. आणि थर्टी फर्स्टचा व्लॉग पण जबरदस्त राहणार आहे, तो जमला तर मी आपला दोन हजार तेवीसचा जेवढे पण व्लॉग आहे त्याच्यामध्ये म्हणजे एकदम स्पेशल व्हिडिओ येईल. तर न्यू इयरला पण तो पण मस्त व्हिडिओ येईल आणि एकदम जबरदस्त जागेवर जायचं आपल्याला न्यू इयरला दर्शन करण्यासाठी, तर ते पण भारी भारी व्हिडिओ होतील. तर इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकन पण दाबा. तर भेटत असेल नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you so thank you so much for watching. Bye.